आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विजय शिवतारे बारामतीतून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. त्यासाठी शिंदे गट सोडून भाजपकडून निवडणूक लढवण्याची तयारीही त्यांनी दर्शवली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपावर टीकास्त्र डागलंय. यावेळी त्यांनी उदयनराजे भोसले यांचाही उल्लेख करत भाजपला सुनावलंय. बारामतीत त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय, पाहूयात.
काय माहीत नाही, लोक निर्णय तिथं घेणार आहेत. विषय एवढाच आहे की त्यांची जी युती आहे त्याला फटका नक्कीच बसेल. म्हणजे एक तर शिंदे साहेबांचं ते ऐकत नाहीत आणि भाजपचं जरा जास्तच ऐकायला लागलेत आणि नवीन मोहीम त्यांनी काय सुरू केली तर नमो, म्हणजे भाजपमध्ये ते प्रवेश करतील, त्यांच्यात त्यांच्यात फाटाफाटी आहे. अहो हे जे सगळे पक्ष आहेत आज जे बी जे पी बरोबर लढत आहेत त्यांचे चाळीस चाळीस आमदार आहेत, बरोबर आहे. अजितदादांचे चाळीस आमदार, एकनाथ शिंदे साहेबांचे चाळीस आमदार आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बी जे पीची एक अपॉइंटमेंट घेण्यासाठी दहा दहा दिवस घालवावे लागतात आणि एक आमदार असणारा पक्ष जो आहे मनसे, त्याला लगेच बोलवलं जातं, लाल सतरंजी हांतरली जाते. म्हणजे ह्याच्यात बघा काय करतात. आता उदयनराजे साहेबांचा जेव्हा प्रवेश होता तेव्हा केवढा मोठा कार्यक्रम घेतला. उदयनराजे साहेब आता दिल्लीत तीन दिवस झाले बसून आहेत, त्यांना वेळ सुद्धा देत नाही. मग हे जे भाजप आहे ते फक्त नेत्याला जवळ करताना संपवतं, बाकी काही करत नाही. या पक्षाचं जे अजितदादा मित्रमंडळ आणि जो आपला शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे तो पुढे विधानसभेला दिसणार सुद्धा नाही, अशी परिस्थिती हे भाजपचे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.